आज आपण पालक पराठे बनवणार आहोत. तर सकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. अगदी पोटभरीचं जेवण म्हणून सुद्धा हे खाता येईल. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार मोठ्या लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. एक मोठा जुडा घेतलेला होता पालकाचा, त्यातलाच अर्धा इथं मी वापरणार आहे. तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर आता आपल्याला व्यवस्थित अशी बारीक कट करून घ्यायची आहे, अगदी बारीक अशी कट करायची आहे. कोथिंबीर कट करून झालेली आहे तर ती आता परातीत काढून घ्यायची आहे. कोथिंबीरीनंतर आता पालक कट करून घ्यायचा आहे. तर थोडा थोडा पालक घेऊन अशा पद्धतीने बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर पालक मी आता कट करून घेत आहे. आता पालक सगळा मी अशा प्रकारे इथं कट करून घेतलेला आहे. तर शक्य होईल तितका अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर आता हा कट केलेला पालक आपण कोथिंबीर काढून ठेवलेली आहे त्या परातीमध्येच काढून घ्यायचा आहे. तर आता बाकी सगळा पालक मी अशा प्रकारे अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. पालक कट करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. तर काही सुके मसाले आपण याच्यामध्ये घालायचे आहेत. एक चमचा जिरे घातलेले आहेत, पाव चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचाला आहे थोडीशी कमी हळद, एक चमचा पांढरे तीळ, पाव चमचा ओवा हातावरती अशा प्रकारे चोळून मग या मिश्रणामध्ये घालायचा आहे. एक चमचा बडीशेप घातलेले आहे. बडीशेप पूर्णतः ऑप्शनल आहे, पण पराठ्यांमध्ये चव छान येते बडीशेपची. तर मगाशी जी आलं, मिरची आणि लसूण दाखवलेली होती तर त्याची जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर ती सगळी आता या मिश्रणामध्ये घातलेली आहे. तर आता आपल्याला पिठं घ्यायची आहेत. तर गव्हाचं पीठ हलक्या हाताने भरून एक वाटीभर पीठ घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने पाव वाटी बेसनाचं पीठ घालायचं आहे. तर गव्हासोबत बेसनाचं पीठ वापरले की पराठ्यांना खूप छान चव येते आणि अगदी खमंग असे पराठे लागतात. तर आता या पिठामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमचा बारीक मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
जेणेकरून आपण जे मसाले घातलेले आहेत आणि पिठामध्ये जे मीठ घातलेलं आहे ते सगळ्या मिश्रणाला आणि पिठाला व्यवस्थित लागेल. हे सगळं व्यवस्थित हलक्या हाताने करून झाल्यानंतर अशा पद्धतीने दाबून याला आता पीठ मळायला चालू करायचं आहे. पण याच्यात अजिबात पाणी वापरायचं नाही. सुरुवातीला हे खूप असं कोरडं वाटतं, पण जसजसं आपण असं दाबून असं हे मळायला चालू करतो तसं तसं या पालकाला पाणी सुटतं. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळातच याची अशी मूठ वळली जात आहे. तर आणखी थोडा वेळ हे असंच करत राहायचं आहे, जेणेकरून पिठाला पालकाचं व्यवस्थित असं पाणी लागायला लागतं. थोडा वेळ मी हे असंच मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मगाच्यापेक्षा आता ते खूप ओलसर वाटत आहे. तर एक दोन चमचे तेल मी या मिश्रणामध्ये घातलेले आहे, जेणेकरून आतून असे हलके असे पराठे होतात म्हणून थोडंसं असं तेल घालायचं आणि परत आता हे पीठ असं व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. अगदी घट्ट असा गोळा होईपर्यंत हे पीठ मळून घ्यायचं आहे. या पराठ्याची कणिक मळताना पाण्याची आवश्यकता लागत नाही. तर पीठ खूप जर पातळ वाटत असेल तर गव्हाचं पीठ तुम्ही थोडंसं वाढवून घेऊ शकता. तर मी घेतलेलं पीठ थोडंसं कमी पडलेलं आहे, तर मी आणखीन थोडंसं पीठ याच्यामध्ये घालणार आहे, कारण पीठ खूप पातळ वाटत आहे. कारण आपण पालक जास्त वापरलेला आहे आणि पीठ कमी घेतलेलं होतं. तर लागलं तर आता इथं पीठ घालायचं आहे. तर मी पाव वाटी गव्हाचं पीठ इथं घातलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आता या गोळ्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, पीठ जर कणिक जी मळून घेतलेली आहे पराठ्याची जी खूप पातळ वाटत असेल तर पिठाचं प्रमाण वाढवून घ्यायचं आहे. तर पराठ्याची कणिक मळून झालेली आहे. तर आता आपण शेवटी थोडंसं याला तेल लावूया, एक चमचाभर तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर एक पंधरा ते वीस सेकंद हा गोळा परत असा मळून घ्यायचा आहे. तर हे कणिक मळून झाल्यानंतर लगेच याचे गोळे करायचे छोटे छोटे. तर साधारण आपण रोज चपाती करतो त्याप्रमाणे इथं गोळा करून घ्यायचा आहे. तर लगेच करायला घ्यायचे आहे, तर जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण पीठ पातळ होऊ शकतं. आपण याच्यामध्ये पालक जास्त वापरलेला आहे, कणिक जर जास्त वापरली तर थोडा वेळ पीठ ठेवलं तर चालतं, पण याच्यामध्ये आपण जास्त पालकाचा वापर केलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ जर हे पीठ ठेवलं तर पातळ होऊ शकतं, पण आणखीन परत पीठ घालावं लागेल, म्हणून मी आता हे लगेच करायला घेणार आहे. एवढ्या पराठ्याच्या कणकेमध्ये जवळजवळ सात ते आठ गोळे झालेले आहेत. पराठे लाटण्यासाठी थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यात हा गोळा बुडवून घ्यायचा आहे, जेणेकरून पराठे पोळपाटाला चिकटणार नाही. तर थोडासा गोळा हा लाटून झाल्यानंतर याला तेल लावायचं आहे. आपण ज्याप्रमाणे चपातीला तेल लावतो त्याप्रमाणे तेल लावून घ्यायचं आहे. तर त्रिकोणी घडी करायची आहे. तर असं केलं की पराठा आहे तो भाजल्यानंतर आतून हलका असा होतो.
तर परत एकदा मी पिठात बुडवून घेतलेलं आहे आणि परत हे लाटायला चालू केलेलं आहे. तर चिकटत असल्यास कोरड्या गव्हाच्या पिठात हे बुडवून घ्यायचं आहे, जेणेकरून लाटायला सोपं जातं. तर पराठे हे चपातीपेक्षा थोडेसे जाड असतात, तर जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. पराठा लाटून झालेला आहे, तर तो आता आपण भाजून घेऊया. तर गॅसवरती आधीच मी इथं लोखंडी तवा ठेवलेला आहे. तर तवा गरम झाल्यानंतर याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर तेल अशा पद्धतीने थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पराठा तव्याला चिकटून बसणार नाही. तर पराठा टाकतेवेळी गॅसची आस मी मोठीच ठेवलेली होती, तर पंधरा ते वीस सेकंद मोठ्या आचेवरतीच हा पराठा भाजून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर गॅसची आस मध्यम करायची आहे. तर साधारण एक अर्ध्या मिनिटानंतर हा पराठा पलटवून घ्यायचा आहे. तर खालच्या बाजूने तर तो थोडासा भाजला जातो, तर तुम्ही बघू शकता थोडासा भाजलेला आहे, तर तो पूर्णतः भाजलेला नाही. तर दुसऱ्या बाजूने पलटवून घेतल्यानंतर परत मी गॅसची आस मोठी केलेली आहे आणि परत एक दहा ते पंधरा सेकंद मोठ्या आचेवरच पराठा भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गॅसची आस परत मध्यम केलेली आहे, मध्यम आचेवरती परत एक पंधरा ते वीस सेकंद भाजून घेतलेले आहे. तर दोन्ही बाजूनी थोडासा असा ब्राऊन रंग येईपर्यंत किंवा असे हलके असे ब्राऊन स्पॉट दिसेपर्यंत पराठा भाजून घ्यायचा आहे. तर मध्यम आचेवरती पराठा व्यवस्थित भाजून घेतला की आतून सुद्धा अगदी हलका असा पराठा होतो. शिवाय आपण चपातीप्रमाणे याची घडी करून घेतल्यामुळे आतून हलके असे हे पराठे होतात. एक पराठा भाजण्यासाठी मला जवळजवळ अडीच ते तीन मिनिटं लागलेली होती. अशा प्रकारे हा पराठा व्यवस्थित अगदी काटापर्यंत असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाताना कच्चा लागणार नाही, तर अगदी खमंग खुसखुशीत असा लागेल. पराठे भाजण्यासाठी मी इथं तेल वापरलेलं आहे, तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तर पराठा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे, अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून चवीला खूप छान लागतो. तर सर्व पराठे मी अशा प्रकारे इथं करून घेतलेले आहेत. हे पराठे दह्यासोबत छान लागतात किंवा नुसते असे खाल्ले तरीही मस्त लागतात. तर ही पराठ्याची रेसिपी झालेली आहे, तर या पद्धतीने करून बघा, मस्त होतात. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.